श्री स्वामी समर्थ. माझ्या Priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कमळगट्ट्याची माळ ही कशी सिद्ध करावी. तुम्हा सर्वांच्याकडे कमळगट्ट्याची माळ आहे, पण ती तुम्ही सिद्ध केलेली आहे का? आणि ती जर नसेल केली तर ती सिद्ध कशी करावी, जेणेकरून आपण त्या माळेवरती जी कोणती सेवा करू ती जी सेवा आहे ती लवकरात लवकर आपल्याला फळं देणारी, फलश्रुती देणारी आपल्याला सेवा ती घडो, यासाठी आपल्याला कमळगट्ट्याची ही माळ आहे ती सिद्ध करायची आहे आणि ती कशी करावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कमळगट्ट्याची माळ ही अशा प्रकारची असते. ही कमळगट्ट्याची माळ कमळांच्या बियांपासून तयार केलेली असते. या माळीमध्ये एकूण एकशे आठ कमळांच्या बिया असतात. या एकशे आठ कमळांच्या बियांपासून ही माळ ही तयार केलेली असते. कमळाच्या बिया ह्या अशा प्रकारच्या असतात. ह्या कमळांच्या बियांना मधोमध होल पाडून त्याच्यामध्ये दोरा ओवून ही माळ तयार केली जाते. लक्ष्मी माता ही कमळावरती विराजमान आहे हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. लक्ष्मी मातेला कमळ हे अतिशय प्रिय आहे, म्हणून लक्ष्मी मातेला आपण कमलपुष्प वाहिले की लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते. मग आपल्याला कमळ हे मिळत नाही. कमळाची फुलं ही आपल्याला जास्त प्रमाणात अवेलेबल म्हणजे आपल्याला मिळतच नाहीत, कमी प्रमाणात असतात उपलब्ध ती, त्याच्यामुळे जास्त आपल्याला मिळतच नाहीत, सहसा करून नाहीतच मिळत. म्हणून आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी ह्या ज्या माळ आहे हिचा आपण उपयोग करायचा आहे. ह्या माळी ह्या ज्या कमळगट्ट्याच्या जिया ज्या बिया आहेत ह्या बिया बियांपासून जी तयार झालेली माळ आहे ह्या माळेवरती आपल्याला लक्ष्मी मातेचे जे मंत्र आहेत त्यांचा जप करायचा आहे. त्यांचा जप केल्याने लक्ष्मी माता ही प्रसन्न होते. लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देते. आता ही कमळगट्ट्याची माळ आहे ही सिद्ध कशी करावी ते ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ही आपल्याला तुम्हाला कोणत्याही तीर्थ म्हणजे कोणत्याही देवाच्या ठिकाणी तीर्थस्थानी ठिकाणी कुठेही तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला ही माळ स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये ही माळ मिळेल. स्वामी समर्थांच्या केंद्रात जर ही माळ जर तुम्ही घेतली तर ही माळ तुम्हाला शंभर रुपयेपर्यंत मिळते, शंभर रुपयाला मिळते. पण ही जर तुम्ही बाहेर जर कुठं जर घेणार असेल तर ही माळ तुम्हाला दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत मिळून जाते. मी जी ही माळ आहे ही स्वामी समर्थांच्या केंद्रातून आणलेली आहे, शंभर रुपयाला ही मला मिळालेली आहे. ही माळ आपण जेव्हा घेऊन येतो घरी आणल्यानंतर ही माळ आहे ती आपल्याला तुमच्याकडे जर गंगाजल जर असेल तर ते गंगाजल आणि गोमूत्र घ्यायचं आहे. हे पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याने ही माळ आहे ती ही स्वच्छ धुवायची. स्वच्छ धुतल्यानंतर ह्या माळेला सुती सुती जे वस्त्र असतं त्याने स्वच्छ पुसायची, चांगल्या प्रकारे पुसायची, जेणेकरून त्याला पाण्याचं पाणी थोडंही राहिलं नाही पाहिजे अशा प्रकारे पुसायची. पुसून झाल्यानंतर आपल्याला एका तामणामध्ये एक तामान भरून तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळावरती ही जी माळ आहे ही आपल्याला माळ ठेवायची आहे. ही जी माळ आहे ती आपण अशीच त्या तामणामध्ये रात्रभर अशी ठेवणार आहोत. नंतर ठेवल्यानंतर आपण कोणती सेवा करायची, ज्यावेळेस आपण तामणात प्रथम ठेवू त्यानंतर आपण लगेच सेवा करायची आहे ह्या माळेवरती. तर आपण प्रथम आपल्या देवघरात असणारी लक्ष्मी मातेचा फोटो असेल, कोणाकडे कोणाकडे मूर्ती असेल त्यांनी लक्ष्मी मातेची पूजा करून घ्यायची आहे. लक्ष्मी मातेची पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे श्रीयंत्र जर असेल त्याचीही पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. लक्ष्मी माता आणि श्रीयंत्र यांची पूजा करून झाल्यानंतर आपण ही जी माळ आहे कमळगट्ट्याची तिचीही आपण पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचारी पूजा करून झाल्यानंतर आपल्याला ह्या ही जी माळ आहे ह्या माळ सिद्ध करण्यासाठी आपल्याला एक जो मी आता तुम्हाला मंत्र सांगत आहे तो मंत्र आपल्याला शंभर वेळा बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे आपली ही माळ आहे ती सिद्ध होईल. तर तो मंत्र कोणता आहे? ओम स्वर्णावती महाभगवती कमरूपिणी मम समस्त कार्य सिद्धी करी करी श्रीम सीमित द्रव्य प्रदाये स्थिर लक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे हा मंत्र आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन, तेथे तुम्ही जाऊन हा मंत्र पहा आणि ही जी माळ आहे ही तुम्ही सिद्ध करण्यासाठी ह्या मंत्राचा वापर करून हा मंत्र आहे तो बोलायचा आहे. हा जरी मंत्र खूप मोठा असला तरी आपल्याला माळ ही सिद्ध करण्यासाठी याच मंत्राचा जप आहे तो शंभर वेळा करायचा आहे. कारण आपल्याला ह्या माळेचा नंतर नेहमी आपल्याला ही माळ वापरायची आहे, त्याच्यावरती आपल्याला इतर सगळे मंत्र जप ही करायचे आहेत. म्हणजे ही जी माळ आहे ही आपल्याला एक प्रभावशाली शक्तिशाली अशी माळ तयार करायची आहे. यासाठी आपल्याला हाच जो मंत्र आहे ह्या मंत्राचा अर्थही आहे त्याच्यामध्ये कामरूपिणी मम समस्त कार्यसिद्धी हे जे ह्याच्यात दिलेलं आहे, म्हणजे सर्व कार्य सिद्ध होण्यासाठी जे आपण जी मंत्र बोलणार आहोत ते सर्व सिद्ध व्हावेत म्हणून आपण हाच जो मंत्र जो सांगितलेला आहे मी त्याच मंत्रावरती एकशे शंभर सॉरी शंभर वेळा मंत्र म्हणून आपल्याला ही माळ आहे ती सिद्ध करायची आहे. नंतर आपल्याला ही माळ आहे ही अशीच त्या तामणात आपण ज्या तांदळात ठेवलेली आहे ना त्याच्यात अशीच ठेवाय ठेवायची आहे. रात्रभर ही अशीच ठेवायची, जेणेकरून त्याचे जे धाग्यांमध्ये ह्याच्यात जे पाणी असेल ना ते पूर्णपणे त्या तांदळामध्ये शोषून घेतलं जाईल. म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये अशी जरा थोडीशी अशी दाबून अशी रोवून ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला माळ ही त्या तामणातून बाहेर काढायची आहे आणि आपल्या हाताला शुद्ध गाईचं जे तूप असतं ते आपल्या दोन्ही हाताला चोळायचं आहे आणि या माळेचा प्रत्येक मनीना मणी आहे त्याला आपल्या हाताने ते तूप आहे ते लावायचं आहे, जेणेकरून ही माळ आपली खराब होणार नाही, किडणारही नाही, कारण ह्या बिया आहेत म्हणजे किडू शकतात. म्हणून आपण अशा प्रकारे जर तुम्ही महिन्यातून एकदा महिन्यातून एकदा फक्त तूप लावायचं आहे, महिन्यातून एकदा आपल्याला सिद्ध करण्याची गरज नाही. सिद्धही फक्त ज्यावेळेस तुम्ही आणसाल त्याच वेळेस ही माळ फक्त सिद्ध करायची, त्याच्यानंतर नाही. पण महिन्यातून एकदा आपल्याला अशा प्रकारे तुपाचा हात लावून तिला ही करायची. ती तूप लावून घेतलं की ही माळ खूप स्वच्छ राहते आणि माळ खराब होत नाही. आणि जरी माळ ही कोणाची एखाद्या वेळेस तुम्ही दोन वर्ष तीन वर्ष वापरली, झाली खराब, धागा आहे शेवटी धागा तुटू शकतो, कोणीही घाबरायचं नाही, मनात कोणताही वाईट विचार आणायचा नाही. शेवटी धागा आहे आणि जरी मणी जरी ना कीड लागली तरी ते बिया आहेत म्हणजे किडणारच, मनात कोणताही वाईट विचार आणायचा नाही. आणि आपण ही माळ आहे ती ही म्हणजे विसर्जन करायची आणि आपण नंतर नवीन दुसरी माळ आणायची आणि अशाच प्रकारे सिद्ध करून आपल्याला सेवेमध्ये घ्यायची आहे. नंतर आपल्याला ही जी माळ आहे ती रोज आपल्याला श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. श्रीयंत्रावरती ठेवतानाही आपल्याला अशा पद्धतीनं ठेवायचे आहे, जेणेकरून जे श्रीयंत्र आहे हे तुम्हाला बघा स्क्रीनवरती दिसत आहे की हे श्रीयंत्र आहे हे आपल्याला मधून असं ओपन दिसलं पाहिजे, मधून असं दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही जी माळ आहे हे श्रीयंत्रावरती ठेवायचे आहे. आणि ह्या माळेवरती आपल्याला लक्ष्मी चे जे मंत्र आहेत यांचा आपल्याला मंत्रजप करायचा आहे. आत्ता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर तुम्ही जर तुमच्याकडे जर माळ जर नसेल तर तुम्ही ही माळ आणा आणि सिद्ध करा आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी तिचा कृपाशीर्वाद खूप प्रमाणात आपल्याला मिळण्यासाठी आपण ह्या माळेवरती लक्ष्मी मातेचे जे मंत्र जप आहेत ते तुम्ही करू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याचबरोबर गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, लक्ष्मी विष्णू विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, महालक्ष्मी मंत्र, हे हे जे ग हे जे सगळे मंत्र आहेत या सर्व मंत्रांचा आपण या माळेवरती जप करू शकतो. याने लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते.
आणि ही जी माळ आहे ही सिद्ध करण्यासाठी आपल्याला मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि गुरुपुष्प अमृत हा जो योग आहे या या दिवशी आपण तुम्ही ही माळ आहे ती सिद्ध करू शकता. या माळेवरती मंत्र जप केल्याने खूप प्रभावशाली आपल्याला चांगल्या प्रकारे अनुभव येतो. तुम्ही हे करून पहा. लक्ष्मी माता ही कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये टिकून राहते आणि लक्ष्मी माता ही स्थिर राहते. आपल्या घरात असणारे आर्थिक अडचणी, ज्या आर्थिक प्रॉब्लेम आहेत हे दूर होण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. कारण लक्ष्मी मातेला हे जी कमळ कमळबिया आहेत ह्या खूप प्रिय आहेत, त्यामुळे लक्ष्मी माता लवकरात लवकर प्रसन्न होते. म्हणून सर्वांनी अशा प्रकारची माळ आणून यावरती या मार्गशीर्ष महिन्यामध्येच आणि कायमस्वरूपीच तुम्ही रोज या माळेवरती लक्ष्मी मातेचा मंत्रजप करू शकता आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपले आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी या माळेवरती जप करून लक्ष्मी मातेला नक्कीच प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा कायमस्वरूपी तुम्ही करा. मी ही सांगितलेली माहिती जर तुम्हा सर्वांना जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही माहिती शे शेअर करा. श्री स्वामी समर्थ.